नमस्कार. हा 2 मोठे कांदे कापून घेतले आहेत. आता हे मिक्सरला लावून घेते. त्याच्यामध्ये 1 गड्डा लसूण आहे आणि 1 इंच आलं आहे. आता ह्याची पेस्ट करून घेतली आहे. आता कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये 2 तेजपत्ता आणि 1 मोठी इलायची आणि अर्धा चमचा जिरं टाकलं आहे. आता हे जिरं तडतडले की नंतर आपण ही कांदा लसूण अद्रकची पेस्ट केली आहे ही त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता हा कांदा लालसर होईपर्यंत परतायचा आहे, कारण चांगलं परतायचं आहे, नाहीतर ना मग आपला ग्रेव्ही ही गोड गोड लागेल. तर चांगलं परतून घेऊन नंतर त्याच्यामध्ये आता ही मी 2 मोठे टमाटे कापून घेतले आहेत आणि त्याच्यामध्ये ही अर्धी शिमला मिर्च टाकली आहे. आता ही ह्याची पेस्ट करून मी ह्या कांद्याच्या ह्याच्यामध्ये टाकलं आहे तेलामध्ये. आता ह्याच्यामध्ये मी हळद टाकली आहे पाव चमचा छोटा, 1 चमचा मिरची पावडर टाकली आहे आणि 1 चमचा आपला हा घरचा मसाला आहे तो टाकला आहे. आता हे टाकून मस्त ह्याला तेल सुटूपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहे, नाहीतर आपली ग्रेव्ही सगळी गोडसर लागेल. चांगलं परतून घेतलं तर मस्त ह्याचा फ्लेवर येतो. हे बघा, तर चांगलं तेल सुटूपर्यंत परतून घ्यायचं आहे. खूप मस्त ह्याची ग्रेव्ही होते. फक्त कांदा आणि टमाटा घालून आपण हे केले, अद्रक लसूण बस, दुसरं काही मसाले नाही आहेत. हे बेसिक मसाले आहेत, फक्त मिरची पावडर, हळद बस, जास्त मसाले टाकले नाही आहेत. आणि ह्याच्यामध्ये ही इतकी सुंदर ग्रेव्ही होते की ना काजू ना दही ना खोबरे हे न टाकता पण एवढी दाटसर ग्रेव्ही झाली आहे बघा. आता ह्याच्यामध्ये शिजवून ठेवलेली अंडी आहेत, ती अंडी मी त्याचा पिवळा भाग काढून घेतला आहे, फक्त सफेद भाग टाकायचा आहे. हे बघा, ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून हे बघा किती दाटसर ग्रेव्ही मस्त झाली आहे. बिना दही ना काजू ना आपला खोबरं टाकलं आहे तरी एवढी छान ग्रेव्ही झाली आहे. तर त्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकून थोडंसं त्याला असं पातळ, थोडं पातळ करून घेते. आता ह्याच्यामध्ये जे आपण अंडी शिजवून ठेवलेली ती टाकली आहे, ते बघा अर्धी करून टाकली आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर भुरभुरायची आहे.
हा तेजपत्ता मी काढून टाकला आहे, मोठा त्याचा देठच येत होतो समोर म्हणून. आता थोडासा हा आपला चिकन मसाला वरून टाकायचा. बस 2 मिनटं फक्त उकळी आली की लगेच गॅस बंद करून घ्यायचा. हे बघा किती मस्त ग्रेव्ही झाली आहे. आता ही भातासोबत, भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत मस्त लागते. आता ही ह्याची अंडे उकडलेली त्याची मी पिवळं हे काढून ठेवलं आहे, त्याची मी दुसरी रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा किती सुंदर दिसते, मस्त असं अंडा करी. धन्यवाद.